नरखेड शहरातील लुंबिनी बुद्धविहार येथे आनंद भवन विकास समितीतर्फे दिनांक 25 जून ते 5 जुलै 2025ला 10 दिवसीय विपश्यना शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. हे शिबिर विपश्यना आचार्य तामगाडगे, राहणार नागपूर, यांच्या उपस्थितीत संपन्न झाले आणि दिनांक 6 जुलै रविवारला या शिबिराचा समारोप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भंते धम्मसेन, भंते अभय तसेच भंते दीपंकर प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते सदैव मदत करणारे तसेच सर्व उपासक उपासिका यांना शिबिरासाठी लागणारे आसन भेटवस्तू देणारे माननीय रत्नाकर भाऊ तागडे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या 10 दिवसाच्या शिबिरामध्ये सर्व उपासिकांनी त्यांना जे जे अनुभव आले ते त्यांनी सर्वांसमोर व्यक्त केले. अशा प्रकारे हे शिबिर प्रत्येक वर्षी झाले पाहिजे असे शिबिरार्थीचे मत होते. त्यानंतर लगेच सर्व उपासक आणि उपासिकांसाठी सामूहिक भोजनाची व्यवस्था करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाला सर्व उपासक उपासिका आणि आनंद भवन विकास समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक ॲडव्होकेट कैलासजी बारमाटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ जयश्री ढोके यांनी केले. अशा प्रकारे हा 10 दिवसीय विपश्यना शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला.